नमस्कार, तर गेल्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं साधे स्टिचेस कसे करायचे, त्याला गाठ कशी मारायची आणि कापडाच्या आतमधून सॉरी खालून धागा कसा काढायचा वरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक क्विक पाहणार आहोत सिम्पल स्टिचेस कसे करायचे. आणि हे जे तुम्ही बीड्स पाहत आहात गोल्डन कलरचे, ते तुम्ही प्रत्येक ब्लाऊजमध्ये पाहिले असणार, कसे करायचे हे प्रोफेशनल वेमध्ये आपण ब्लाऊजवरती कसं करणार आहोत ते देखील आज पाहणार आहोत. आणि टिकल्यांचा देखील आपण प्रयत्न करू की त्याचे स्टिचेस पण आपण ह्याच व्हिडिओमध्ये दाखवणार. तर जर तुम्ही खूप सारे सिम्पल स्टिचेस ऑलरेडी केले असतील तर तुम्हाला पाहू शकता की तुम्ही जेव्हा पण स्टिचेस करता तेव्हा दोन वेगळ्या वेगळ्या प्रकारचे स्टिचेस तुम्हाला पडताना दिसतात. तर ते वेगळे प्रकारचे का दिसतात, आता मी तुम्हाला दाखवेल. जे साधे स्टिचेस आहेत ते तुम्ही सुरुवातीला जे करता ते स्टिचेस तुमचे काही असे दिसतात, ज्याच्यामधून तुमचा जो कापड आहे ब्लाऊजचा तो पूर्णपणे दिसत असतो. ते स्टिचेस असे असतात. आणि जर तुम्हाला प्रोफेशनल दिसायचं असेल, जर तुमचा स्टिचेसमध्ये तुम्हाला ब्लाऊजचा कापड नको असेल तर तुम्ही काय करू शकता, हे जे धागा आहे त्याला एकदा गोल फिरवून तुम्ही तुमचं जे साधं स्टिचिंग आहे ते करू शकता. ज्याने काय होईल, जो कापड आपल्याला आतमधून दिसणार आहे त्या स्टिचेसमधला तो तुमचा दिसणार नाही आणि अतिशय बारीक अशी लाईन दिसेल. म्हणजे तुम्हाला मोठ्या स्टिचेसमधून देखील जो छोट्या स्टिचेसचा इफेक्ट येत असतो तो तुम्हाला पाहायला भेटेल या स्टिचेसमध्ये. तर तुम्ही झूम करून देखील पाहू शकता की अतिशय बारीक असे स्टिचेस दिसत आहेत, पण हे बारीक स्टिचेस नाही आहेत, आपण लांबून लांबूनच स्टिचेस करत आहोत, पण ते एका टर्नमुळं, एका फिरण्यामुळे आपल्याला जो स्टिच आहे तो बारीक दिसत आहे. म्हणजे एका स्टिचमध्ये दे आपल्याला दोन स्टिचेसचा इफेक्ट दिसत आहोत हे यामध्ये. तर हे होतं सिम्पल स्टिचेस. आता मी तुम्हाला गाठ एक क्विक मेथड दाखवणार आहे. गाठची आपण एक साधे स्टिच घ्यायची आहे, त्यानंतर आपण वापस जो आधीचा स्टिच घेतला आहे त्याच्या जवळूनच दुसरी स्टिच घ्यायची आहे अशी. आणि तुम्ही जेवढा धागा ह्या स्टिचला ठेवता आहे शेवटच्या, तेवढाच धागा तुमचा बाहेर दिसणार आहे. तर तुम्ही प्रयत्न करा की कमी धागा राहाल राहील तुमचा. त्यानंतर आपण असं वळून घ्यायचं आहे आणि ही अशी गाठ बसून जाते. तर ही होती साध्या स्टिचची दोन मेथड्स जे तुम्ही अतिशय सोप्या प्र पद्धतीने करू शकता. आणि ह्याचा प्रॅक्टिस केल्यानंतर तुम्हाला हे जे मोती आहेत त्याचं बघायचं आहे की आपण त्याचे स्टिचेस कसे पाडू शकतो. तर हे पाहू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि आपण टिकल्यांचं देखील पाहणार आहोत. टिकल्यांचे देखील दोन तीन मेथड्स आहेत, ते देखील मी तुम्हाला दाखवेन नेक्स्ट व्हिडिओमध्ये. स्टे कनेक्टेड, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या यूट्यूब चॅनलला Narayni Butique. धन्यवाद.